वंदे मातरम मित्रांनो, आज आहे 5 मे आणि आज पूर्ण देशभरात neet ह्या एक्झामच्या एक्झाम्स होत आहे आणि आम्ही आहोत nashikमध्ये आणि nashik सेंटरमध्ये एका सेंटरमध्ये फोटोग्राफर म्हणून माझी नियुक्ती होती. तर तिथलं काम आटपून मी आता इथं आलेलो आहे आणि मी ते डोळ्याने तिथलं जे वातावरण आणि ते सगळं जे बघितलेलं आहे, 600 मुलांचं ते सेंटर होतं आणि 600 मुलांपैकी 10, 15, 20 पोरांच्यावर पोरं असे मला दिसले नाही की ज्यांच्या चेहऱ्यावर स्माईल होतं किंवा जे पोरं असे टेन्शन फ्री वाटत होते असे मला पोरं दिसले नाही. तर ह्या एक्झामचा आणि अजून ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील त्याचा हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक म्हणावा की मुलं इतक्या प्रेशरमध्ये असतात की ॲक्च्युली 2 वर्ष यांनी मेहनत केलेली असते, मुलांनी अभ्यास झालेला असतो, जे अभ्यास करतात त्यांचा तर नक्कीच झालेला असतो, तरी मुलं प्रचंड अशा प्रेशरमध्ये असतात. तर हे पाहून क्लेशदायक वाटलं की एवढे एवढे कवळे मुलं आणि एवढे प्रेशरमध्ये असतात आणि त्यांच्याबरोबरच त्यांचे जे हळवे आईबाप असतात असे, ते पण कारण नसताना प्रेशरमध्ये असतं. एक्झाम्स आहे, आयुष्यभर तुम्हाला वेगवेगळ्या टप्प्यांवर स्वतःला सिद्ध करावंच लागतं. मग ते शालेय जीवनात असो, तुमच्या व्यावसायिक जीवनात असो का कोणत्याही जीवनात असो, आयुष्यभर या परीक्षा देतच असतो माणूस. खूप वेळेस पास पण होतो आणि खूप वेळेस नापास पण होतो. याचा अर्थ हा नसतो की एखादी परीक्षा फेल झाली म्हणजे जीवन उद्ध्वस्त झालं, जीवन संपलं, असं काही नसतं. तर मी आता प्रयत्न करतोय, इथं भरपूर पालक आलेले आहे, तर मी त्या पालकांचे, आणि मला असं पण कळालं आहे की nandurbarवरून किंवा malegoanवरून, dhuleवरून पण पालक आलेले, ते बिचारे इथे सगळे ताटकळत बसलेले. तर मी आता त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ह्या परीक्षा अजून कशा सुसह्य होऊ शकतील, कशा सोप्या पद्धतीने होऊ शकतील, त्याची चर्चा एक करायचा प्रयत्न करू आपण. नमस्कार काका, कुठून आले आपण?
नमस्कार. yeola तालुका पिंपळखुट्याहून.
पिंपळखुटा, पिंपळगाव लेप माझं गाव आहे.
हो. असं आहे का? <chuckles> हां.
हां, जळगाव नेऊर जे आहे ते माझं गाव आहे. तर कोण आहे तुमचं इथं परीक्षा द्यायला?
मुलगी आहे माझी.
अच्छा, आणि किती वर्षापासून ते अभ्यास करते?
ती आता 12वी नंतर अभ्यास करते.
पण 2 वर्षापासून अभ्यास करत असेल ना ह्या परीक्षेचा तो?
हो. हो, 2 वर्षापासून अभ्यास.
हां, आणि मग तुमच्या yeolaला केंद्र नव्हतं का?
नाही, yeolaला नाही ना केंद्र.
आणि मग तुम्ही ह्या परीक्षेसाठी सकाळी किती वाजता घरातून निघाले?
घरातून 9 वाजता निघालो सकाळी.
सकाळी 9 वाजता निघाले आणि इथं किती वाजता पोहोचले?
तिथं 12:30 वाजता.
अच्छा, मग तुम्ही उशिरा पोहोचले, मग इथं 11ला पोहोचायचा त्यांनी वेळ दिला होता ना?
नाही, नाही, 12:30चा टाईम होता तो.
अच्छा, काय वाटतंय, कसं म्हणजे वातावरण आहे एकंदर? काय सुधारणा केली पाहिजे? येवल्याला सेंटर झालं पाहिजे का? कारण येवला काही छोटं गाव नाही आहे, येवला मोठं गाव आहे भरपूर.
हो, झालं पाहिजे ना, जवळ झालं पाहिजे. हो, मोठं गाव आहे.
तर yeola, Lasalgaon, Vinchur वगैरे हे सगळे गावं मिळून करता आलं असतं ना.
हो, त्या परिसरात एखादं केंद्र झालं पाहिजे बा.
हां, कारण आता लक्षात येतं की nandurbar, dhule वगैरे इकडनं पण लोक आलेत.
हो, बरोबर आहे, आले.
मी kopargaon.
तुम्ही कोपरगावरून आले. आता बघा, कोपरगाव आणि yeola जवळच आहे, म्हणजे कोपरगाव पण एक केंद्र करता आलं असतं.
हो, जवळच.
समजा
कोण आहे तुमचं इथे परीक्षा द्यायला?
माझ्या मामाचा मुलगा आहे.
मामाचा मुलगा. आणि किती वाजता सकाळी घरातून निघाले होते?
सकाळी 8 वाजता.
बापरे. आणि बाकी मग ते सगळे फोटो बिटो हे ते आणले होते. तुम्हाला काय वाटतं, काय सुधारणा झाली पाहिजे याच्यामध्ये?
चेंज झालं पाहिजे, सेंटर चेंज झालं पाहिजे.
काय
असं प्रत्येक एवढं 20 आपण एवढं, हा एक 20 किलोमीटर ठीक आहे, एवढं 70, 80, 100 किलोमीटर येणार म्हणजे
म्हणजे 20-30 किलोमीटर ठीक आहे. हां, एक सेकंड. तर भाऊ, काय चेंज झाला पाहिजे? म्हणजे आज तुम्ही इथं ह्या एक्झामला परीक्षा द्यायला जवळ 70-80 किलोमीटर असेल ना कोपरगाव?
हो, 80 किलोमीटर आहे.
हां. आणि मुलाच्या टेन्शनबद्दल काय सांगू शकता? काय तो किती टेन्शनमध्ये होता काय?
टेन्शनमध्ये होता तो, भरपूर टेन्शनमध्ये होता.
हो का?
कारण कसं आहे, एक्झाम आहे, एवढं 2 वर्ष अभ्यास केला आहे आणि त्यात सेंटर एवढं लांब, त्यात कसं काय डिप्रेशन असतंच, प्रत्येक मुलाला असतं ते.
हो हो. पण आपल्या वेळेस होतं का हे डिप्रेशन?
नाही नाही, एवढं नव्हतं.
आपण एवढ्या परीक्षांचे
हे एवढं एवढं डिप्रेशन नव्हतं. म्हणजे कसं, आपण तुम्ही पण एक्झाम दिली, आपण पण तुम्ही पण दिली, एवढं डिप्रेशन नाही. आज मुलं कसे सगळे डिप्रेशन मध्ये.
काय कारण असेल याचं?
कारण आता कसं आहे, मुलं आता अभ्यास पहिले कसं आहे, काय मोबाईल हे नव्हतं, सोशल मीडिया नव्हतं. आजकाल सगळं सोशल मीडियामुळे पोरं त्यांचं मोबाईल वगैरे यूज करणं जास्त प्रमाण वाढलं आहे.
एक कारण मी सांगू का?
हो, सांगा.
एक तर नोकऱ्याच नाही.
हो,
वाढती लोकसंख्या,
हा, नोकऱ्याच नाही.
सगळ्यात महत्त्वाचं नोकऱ्या.
आपण झालो होतो आता 144 कोटी.
हा, ते ते पण
वाढती लोकसंख्या. दुसरी गोष्ट, हे शिक्षण प्रणाली पूर्ण बदलली पाहिजे.
हां.
माणसाला जगण्याचं शिक्षण भेटलं पाहिजे.
हम्म हम्म
आज ते शिक्षण नाही. भारत हा कृषीप्रधान देश आहे, बरोबर आहे.
हम्म हा.
भविष्य काळामध्ये अजून 10 वर्षाने भारतामध्ये आपल्याला वांगे, टोमॅटो 200 रुपये किलो घ्यावं लागणार. भारताची शेती कोण करणार?
आज पण घेतो कधी कधी.
नाही नाही नाही, शेती कोण करणार आहे?
<laughs> हम्म हो.
बरोबर आहे. आपल्या काळामध्ये आपण प्रायमरी टीचर आपण शिकलोय. आपण कोणत्या शाळेत शिकलो?
साध्या सरकारी शाळांमध्ये
बरोबर.
झेडपी. हा.
आपण हाताला सारून घेतलंय,
मला 12वी पर्यंत 1 रुपये फी नव्हती.
आपण हाताला सारून घेतलं, आपण रोज झाडायचो, बरोबर.
हो हो हो.
आताचे मुलं बेंच झाडतात, बेंच पुसतात नाही. आपले शिक्षक आपल्याला मारायचे, वाईट बोलायचे. आपण जर विद्यार्थ्याला आज वाईट बोलत होतो, आत्महत्या करतोय, बरोबर आहे. अजून 20 वर्षाने भारतामध्ये आत्महत्याचं प्रमाण अजून 25% वाढणार आहे आणि शेतकऱ्याची मुलं सर्वात जास्त आत्महत्या करणार आहे.
सर
का
सर पण यात फक्त दोष विद्यार्थ्यांचा आहे का?
म्हणजे सिस्टम शासनाचा.
फक्त दोष विद्यार्थ्यांचा आहे? हां.
शासनाची सिस्टम अशी आहे सर की पहिलीपासून पोरगा दहावीपर्यंत नापास नाही करायचा.
हां.
विद्यार्थ्याला संकटाला सामोरं जाणं हे विद्यार्थ्याला माहीत नाही आहे. तो विद्यार्थी कसे पुढचे संकट पेलणार आहे?
नाही, आणि हे
सर एक तुम्ही बघा, तुमच्या लहान मुलाला जर पावसाळ्यात तुम्ही घेऊन फिरलात, विजा चमकायला लागल्या, त्या मुलाला ती डेअरिंग येते. मी विजा चमकतात माझ्या बापाने घेऊन फिरलेलो आहे, बरोबर, मी पाहिलेलं आहे, बरोबर.
हां हां, मी पाहिलं डोळ्याने. हां हां हां
हा मुलगा मोठा झाल्यानंतर तुम्ही त्याला माहीतच नाही वीज भाऊ घरात बैस, वीज पडणार आहे भाऊ घरात बैस.
हां
मुलगा रस्त्याने जाताना जर वीज चमकली तर त्याला अटॅक येणार, तो मरणार.
हां हां
काय सिस्टम तुमचं? शिक्षण क्षेत्र कुठं चाललंय?
हां, म्हणजे
सक्षम माणूस बनतोय का शिक्षणातून मला सांगा.
अजिबात नाही.
हा
म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे की पहिलं जे कनेक्ट होतं आपलं लहानपणी आपलं ग्राउंडशी किंवा समाजाशी, ते कनेक्ट आज मुलांचं अजिबात राहिलेलं नाही.
काय कोणत्या मातीशी नातं आहे तुमचं विद्यार्थ्याचं?
अजिबात नाही, अजिबात.
हा देश कुठं चालला?
खरं आहे, अगदी खरं आहे.
देश कुठं चालला? अहो आज
पण ते तर म्हणतात ते काका, ते काका म्हणतात लय प्रगती झाली.
कोण म्हणतो आज देश थांबा थांबा थांबा, देश विनाशाकडे. आज लोक परत माठाचं पाणी प्यायला लागले. एक काळ doctor सांगायचे फिल्टरचं पाणी प्या, आज doctor काय सांगतात? विहिरीचं पाणी प्या. देश कोणाकडे चालला? देश परत रिवाज चालला. का चालला? हे थोड्या दिवस स्लॅबचे बंगले आहे ना, तुम्ही धाब्याचेच घरं बनवणार अजून 10 वर्षाने. 50 डिग्री टेम्परेचर होऊ द्या, तुम्हाला कॉपीच बनावं लागणार, तरच तुम्ही जगणार, नाही जगू शकत.
एवढं ठाम बोलणारे पहिले पालक भेटले मला. तुम्ही काय नाव सर तुमचं?
मते सर,
तुम्ही स्वतः सरच आहेत का?
शिक्षक, ओके.
अरे वा, अरे वा. आणि कोणत्या शाळेत सर, कुठले तुम्ही?
Pravara education society, Pravaranagar, Vikhe Patil.
हा हा, मस्त सर. पोहायचं तर खूप लांबची गोष्ट आहे, पोहणं मला पण येत नाही, कारण मला तो एक्सपोजर मिळालं नाही.
बरं ठीक आहे, ठीक आहे. हा
मी तुम्हाला सांगतो, एवढं एवढं पेरूचं झाडं राहिलं ना, त्याच्यावर पोरं नाही चढू शकत आज.
बोला. बरोबर, आपण सुरपारंबे एवढ्या झाडून उड्या टाकतो, बरोबर.
हा हा, केलेलं आहे आपण असे हे झाडं चढलोय आपण.
आत्ताचा विद्यार्थी उडी टाकू द्या, तुम्हाला अजून 20 वर्षांनी मिलिटरीमध्ये सैन्य सुद्धा भेटणार नाही.
नाही नाही, ते 4 वर्षाची भरती चालू आहे ना आता, ती ती नाही का ती 4 वर्षासाठी अग्निवीर, <laughs>
होती अग्निवीर. सर सर देश सांभाळायचा आहे.
ते मिलिटंट तयार करायचं काम चाललंय.
थांबा, तुम्ही पंतप्रधान होऊ शकतात का?
हो, होऊ शकतो, का नाही होऊ शकतो?
होऊ शकतो. देश चालू शकतात का?
हो, प्रश्नच नाही, का नाही आहे, का नाही आहे, नाही आहे, नाही असं नाही, असं नाही.
तेवढी लायबिलिटी आहे का तुमच्याकडं? हा नाही नाही. तुम्हाला त्या क्षेत्रात 10 वर्ष काम करावं लागेल, हे बरोबर बरोबर.
एक हा मला एक्सपिरियन्स घ्यावा लागेल. यस, हो.
मग आता तुम्ही सांगा, देशात संरक्षण करणारा मनुष्य 4 वर्षामध्ये काय करणार?
काय करणार, अजिबात नाही. खरंय, हे खरंय.
मी आज एवढं बोल राहिलो, माझ्या पाठीमागे शिक्षकाचा 20 वर्षाचा अनुभव आहे म्हणून मी तुमच्या बोल राहिलो, बरोबर.
एक्झॅक्टली, म्हणून बोलू शकता. बरोबर बरोबर.
2 वर्ष शिक्षक बोलवला नाही बोलू शकत.
नाही नाही, नाहीच बोलू शकत. आणि नाही नाही नाही, नवीन जे शिक्षक आहे तर ते तर त्यांना डायरेक्ट लॉकच लागेल राहतं. ते काय काही संस्थेच्या विरोधात म्हणा किंवा शासनाचा विरोध कधीच नाही.
नाही, संस्थेचा विरोध नाही, संस्था संस्थेचं काम करते, विषय नाही तो.
नाही, तुमची संस्था मोठी आहे सर, पण अशा छोट्या छोट्या संस्था, मी फोटोग्राफर या धंद्यात आहे, त्यामुळे मी फोटोग्राफी निमित्त बऱ्याच गोष्टी बघत असतो.
खूप खूप वाईट आहे. रायन सारखी शाळा आहे ना सर, रायन सारखी शाळा, रायन इंटरनॅशनल सारखी खूप मोठी शाळा आहे nashikमध्ये. एक शिक्षक तिथं एक वर्षभर पण टिकत नाही. आणि त्या शिक्षकांना इंटरनॅशनल शाळा आहे बरं का, त्यांना पगार किती? 8,000 10,000, वर्षाच्या वर टिकत नाही.
सर, जपानमध्ये आणि अमेरिकेमध्ये शिक्षकाला एवढं महत्त्व स्थान आहे की तो जर कोर्टात गेला तर त्याला जज खुर्ची बसायला देतो.
हां, क्या बात
हे तर बरोबर आहे का? भारताचा नरेंद्र मोदी सुद्धा आम्हीच शिकवलं त्याला, बरोबर आहे. राष्ट्रपतीला आम्हीच शिकवलं, तो शिक्षकच होता ना, बरोबर आहे.
आहे. तुम्ही
मग आज जर शिक्षक देश घडवतोय,
सर, मी तुम्हाला सांगू का, ही जी इंटेलेक्च्युअल पिढी ना तुमची, तुमच्यात जे दिसतंय मला, एक काळ होता की देशातले वकील, देशातले लेखक, कवी, शिक्षक लोक देशामध्ये असं काही चुकीचा निर्णय झाला, चुकीचं काही झालं तर उठून पेटायचे आणि ते समाजाला जिवंत करायचे, जागृत करायचे. ती पिढी कुठेतरी, ती इंटेलेक्च्युअल लोक कुठेतरी संपले बरं का.
आता काहून गदी मांडगोळकर व्हायना, काहून राम गणेश गडकर व्हायना, काहून अण्णाभाऊ नाही नाही अण्णाभाऊ साठे व्हायना, का व्हायना?
हा हा, आत्रे का होईना, का होईना, करेक्ट करेक्ट, वा.
हा? आणि आज खऱ्या अर्थानं सर, पटू अगर ना पटू, देशाची ती गरज. आम्ही म्हणतो शिकलोय, आम्ही सुशिक्षित झालोय, कुठं झाले? काय सुशिक्षित झाले? अरे तुमचे पोरं पावबटर खाऊ खाऊ लुकडे झाले, बीपी शुगर झाली 5 वर्षात पोराला, आणि आम्ही सुशिक्षित झालो.
हो ना, 20-20 वर्षाचे, 25 वर्षाचे पोरं हार्ट अटॅक येऊन मरताय.
हा,
चल
25 वर्षात जर तुमचा पोरगा मरत असेल तर तुम्ही काय कमवलं जीवनामध्ये? मग तुमचे आईबाप अडाणी होते, तुम्ही कुठंतरी <laughs> फाटके कपडे घातले, पण आज संसार करू राहिले, डोक्याला ताण नाही, ही दुनिया पाहू राहिली, तुम्ही श्रीमंत आहे.
तर मित्रांनो, इथं बरेच पालक आहे आणि लकीली सरांशी चर्चा झाली आणि सर स्वतः शिक्षक आहे आणि अतिशय मार्गदर्शन पण चांगलं केलं त्यांनी आणि त्यांचे विचार एकदम प्रखरपणे पण मांडले. आपण अजून कोणाशी बोलायचा प्रयत्न करू.
इकडे घे.
तर मित्रांनो, इथं बघू शकता आपण कितीतरी पालक आलो आलो सर, इथं कधी कधी कितीतरी पालक इथं जमा झालेले, कुठून कुठून आले, malegoan, nandurbar, dhule, kopargaon, yeola सगळीकडनं आले. आत्ताच आपण मते सरांशी चर्चा केली, मते सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचे विचार मांडले. नमस्कार सर, कुठून आले?
कसं सुके ना.
अरे मग तुम्ही काय इथलेच आहे तुम्ही, काही विषय नाही, जास्त लांब नाही तुम्हाला. कोण आहे तुमचं?
तरी 30 किलोमीटर आहे ना.
नाही, ती 20-30 किलोमीटर ठीक आहे सर, अगदी तुमच्या घरापर्यंत नाही येणार एवढं तर मोठी एक्झाम आहे, मोठी 20-30 हां 20-30 किलोमीटर ठीक आहे, पण हा ते ठीक आहे आता काय.
ठीक आहे, हरकत नाही. मुलगी माझी मुलगी. पण उन्हाळा खूप आहे ना.
पण आहे ना सर, nandurbar, dhule, malegoan इकडनं सर लोक आले, फार लांबून लांबून लोक आले, तो लय मोठा विषय.
बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ बनवायचा विषय हा आहे सर, एवढं करून पण मुलं जे मानसिक तणावातून जात आहे ना,
हा. बर.
तो तणाव कुठेतरी कमी झाला पाहिजे. ही एक परीक्षा आहे ना, आयुष्यभर माणूस परीक्षा देत राहतो. तुम्ही पण आत्ता पण परीक्षा देताय तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या धंद्यामध्ये तुम्ही आज पण परीक्षा देताय, परीक्षाच आहे.
हो, दिले. हो हो, जगणं म्हणजे परीक्षेची.
तर मुलांना हे शिकवलं गेलं पाहिजे की हे काय शेवट नाही आणि हा काही सुरुवात पण नाही, काहीच नाही, काही गरज नाही.
नाही, टेन्शन घेऊन करायचंच नाही का.
फेल फेल ओके नेक्स्ट.
ते ना आहे त्यात आनंद मानायचा, पुढे चालू द्यायचं.
हां, कोण आहे तुमचं?
मुलगी.
अच्छा, किती वर्ष अभ्यास केलाय तिने सिरियसली?
हो, सिरियसली 2 वर्ष.
म्हणजे तिने 11वीपासूनच बिलकुल ठरवून.
हो हो.
कारण मी आज nashikच्या सगळ्यात मोठ्या केंद्रामध्ये फोटो काढायला गेलो होतो.
अच्छा, बर
मी फोटोग्राफर आहे, तिथलं मला काम होतं. के के वाघ सरस्वती नगरला एक तो सेंटर होतं, 600 मुलांचं होतं ते सेंटर.
बर.
600 मुलांपैकी 588 मुलं आले, 12 ॲबसेंट होते.
अच्छा,
10 ते 12 मुलं असे होते ज्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं, तेजच
ते तेजच नाही.
असं.
नाही, हसूच नाही असेच.
अच्छा,
माझा पुतण्या आहे आता परीक्षेला बसलेला, गेल्या 2 वर्षापासून अभ्यास करतो.
हां,
6 महिने झाले घरच्या बाहेर नव्हता, आज बाहेर निघाला.
6 महिने घराच्या बाहेर नव्हतं.
नाही, आज बाहेर निघाला. म्हणजे तो फक्त दिवसभर अभ्यास, संध्याकाळ
नाही, मग आई बापाचं प्रेशर होतं का त्यांनी स्वतः स्वतः प्रेशर घेतलेलं होतं?
नाही प्रेशर, स्वतः प्रेशर घेतलं त्याने. आई बापाचं प्रेशर नाही, काहीच नाही प्रेशर.
बोला, म्हणजे असं बोलू नये सर,
आमचा आमचा आमच्या मुलावर प्रेशर काहीच नाही. तुला होईल ते कर, नसेल होत तर सोडून दे. आपल्या एवढ्या पण तयारी होती आता.
असं बोलू नाही सर, पण समजा आता यांनी जर 6 महिन्यापासून बाहेर आला नाही आणि समजा समजा नाही त्याला आता ते अपेक्षित गुण मिळाले, तर किती टेन्शन गेले यार तो.
तिला सांगितलंय आम्ही, टेन्शन घ्यायचं नाही. तो म्हणतोय मी जे होईल ते होईल, नशीब समजायचं. दुसऱ्या
फ्रीमध्ये राहून काम केलं पाहिजे, फ्रीमध्ये. अभ्यास आहे ना व्यवस्थित कस केव्हा होतो माहिती आहे का माणूस.
तो मान म्हणजे फक्त तो 6 महिने अभ्यास करा, पण तो ते असं मानसिक टेन्शन घेतलेलं नाही. तो त्याचं जे माइंड आहे फ्रेश एकदम, असं टेन्शन मध्ये नाही येतो.
तेच पाहिजे, तेच विषय तोच आहे.
त्याला सांगितलेलं आपण टेन्शन घेऊन काय करायचं नाही. आपल्या पुढे जे समजा नाही झालं doctor, तर दुसरं दुसरं व्यवस्था आहे ना, भरपूर आहे ना त्याच्यामध्ये.
नाही नाही, कोणत्याही आहे अहो, झाडू मारा, पण असा झाडू मारा ना की लोकांनी म्हटलं पाहिजे बॉस आम्हाला झाडू आलं पाहिजे तर हाच पाहिजे.
बरोबर नाही
काम काम असतं सर, बरोबर की नाही?
बरोबर, अगदी बरोबर आहे, बरोबर.
घर सर सिन्नरला एक वडापाववाला आहे, 10 रुपयाला वडापाव देतो.
परफेक्टेशन पाहिजे प्रत्येक गोष्टी. हो,
एखादा doctor किंवा एखादा इंजिनियर काय कमवतो एवढा रोज कमवतो तो. आम्ही त्या दिवशी हिशोब केला, मी आणि माझ्या बायकोनी, कमीत कमी 30 ते 35 हजार.
संगमनेर
ते तर चाचा तर आपले दोस्तच आहे एकदम, अन्सार चाचा, अन्सार चाचापेक्षा जास्त याचा धंदा आहे सिन्नरवाल्याचा.
यांचा.
बापरे.
खूप धंदे आणि असे बरेच धंदे आणि बरेच कहाण्या आहे की काही संबंध नाही शिक्षणाशी त्याचा. आणि कुठून आले सर तुम्ही?
आम्ही एकच.
कोणी हे वने वसंत पवारचं गाव आहे.
हां, माझा ओझरचा टाउनशिपचा जन्म आहे.
वसंतराव पवार. हो का?
हो, मी टाउनशिपचा प्रोडक्ट आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो हे KTHM college आहे आणि इथं किती गाड्या, किती गावोगावावरून पालक आलेले आहे त्यांच्या मुलांचं एक्झामसाठी. तर उद्देश हा व्हिडिओ बनवायचा एवढाच आहे की मुलांना हे सांगणं आहे की बाळांनो, अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमच्या फेलियर पण आम्हाला एक मान्य आहे आणि तुमचं पास होणं पण आम्हाला मान्य आहे. आम्हाला अजिबात वाईट वाटत नाही, वाईट वाटणार नाही की तुम्ही ही छोटीशी परीक्षा पास झाले काय आणि फेल झाले काय, काही काही प्रॉब्लेम नाही. कारण शेवटी आम्हाला तुम्ही जास्त महत्त्वाचे आहात. तुमचा रिझल्ट हा दुय्यम गोष्ट आहे, सेकंडरी गोष्ट आहे, परत आपल्याला लढता येईल, काळजी नका करू. आणि दुसरा उद्देश हा व्हिडिओ दाखवायचा हा होता की अजून छोटे छोटे सेंटर्स जे गाव आहे, जसे कोपरगाव म्हणा, yeola म्हणा, निफाड म्हणा, हे मोठे मोठे गाव जे आहे तिथं हे सेंटर डिस्ट्रीब्यूट झालं पाहिजे. nandurbar सारखा जिल्हा, तो जिल्हा आहे nandurbar, तिथले मुलं इथं जर एक्झाम द्यायला येत असतील तर म्हणजे हे तर कमालच आहे. nandurbar खूप लांब आहे हो, nandurbar, शहादा वगैरे तिकडचे पण मुलं इथं आलेले आहे. तर ते कुठेतरी पिळवणूक जी आहे ती थांबली पाहिजे. कारण सगळ्या मुलांनी पैसे देऊन ह्या एक्झाम, ही काही एक्झाम फुकट नाही, पैसे दिलेले. तर पैसे देऊन मुलांचं एज्युकेशन झालं पाहिजे, म्हणजे त्यांना पूर्ण सुविधा पण मिळायला पाहिजे. आज एवढे लोक ताटकळत आहे इथे, बघू शकतो. हे मराठा हायस्कूल आहे, KTHM कॉलेजच्या आवारामधलं मराठा हायस्कूल. आणि आता पालकांना आता पुढचा टप्पा आहे की त्यांचे मुलं जे बाहेर येतील आता एक्झामिनेशन सेंटरमधून, ते हसत येतात की तोंड उतरून येतात, नाराज होऊन येतात, ते बघण्याची उत्कंठा पालकांना लागलेली आहे. <laughs> अजीब भावनांचा उलटपालट आहे हे सगळे. उत्कंठा, उत्कंठा, आपल्या आपल्या बाळांना बघायची उत्कंठा. सगळे पालक इथं जीव मुठीत घेऊनच वाट बघताय मित्रांनो.
तर मित्रांनो, मुलांची बाहेर यायची सुरुवात चालू झालेली आहे. मुलं हळूहळू बाहेर येत आहे आणि सगळ्या मुलांना सगळ्या पालकांतर्फे आणि माझ्या वैयक्तिक माझ्यातर्फे good luck, all the best. आणि हे मुलं नक्की देशाचं उज्ज्वल भविष्य आहे, त्यात काही शंका नाही. काय काय झालं? चल मित्रांनो, एक्झाम संपली आणि तुम्ही बघू शकता कॉम्पिटिशन किती मोठ्या प्रमाणात आज मुलांना भीती आहे त्यांच्या करिअरची, मुलांना आणि त्यांच्या आईबापांना दोघांना. तर ही कॉम्पिटिशन तुम्ही बघू शकता, जवळजवळ 24 लाख मुलांनी हा नीटच्या एक्झामचा फॉर्म भरला होता. किती पोरांनी फॉर्म भरला होता बाळा?
25 lakh.
24 lakh होते, 25 नव्हते, 24 होते. आणि किती असतात साधारण सीट्स?
40,000 government, 40,000 private.
म्हणजे 80, म्हणजे 24 lakh divided by 80,000 कर बरं.
हां. 20 people per seat असतं साधारण.
नाही ना, कर तर खरी तू. 24 लाख डिवायडेड बाय 80,000, 80,000. येऊ का? वंदे मातरम बेटा. अरे इथले मुलं सगळे पास होणार आहे, यांची गरज नाही पडणार आहे, सगळे एक नंबरने पास होणार आहे. हो सर. हां, किती टोटल?
एक मिनटं.
30 per
30? Only 30? अरे यार, मला वाटलं लय असेल कॉम्पिटिशन.
Are you serious?
म्हणजे एका सीटसाठी 30 मुलं भांडताय अशी परिस्थिती आहे या वर्षाची. बघूया कोणाचा लक आणि मेहनत कामात येते ती. आहे बघा, किती मुलं होते बाळा यासाठी. तर मित्रांनो, आता आपण आलो तर एका हॉटेलमध्ये, छकुलीला थोडासा नाश्ता पाणी करायचा होता. तर आता ती आजच्या दिवसाचा एक्सपिरियन्स तिच्या दृष्टीने, कारण ती स्वतः लढत होती, तर ती आपल्याला सांगेल आणि इतर मित्रांना पण, म्हणजे नवीन ॲस्पायरंटला पण आणि आत्ता एक्झिस्टिंग मुलांना पण काय सांगशील तू?
बेसिकली मला असं म्हणणं आहे की जे तुम्हाला एक बर्डन टाकलं जातं तुमच्या 2 वर्षाच्या स्टडी जर्नीमध्ये, की लाईक तुमचा पेपरचा दिवस फार लाईक विचित्र असू शकतो, फार टायरिंग असू शकतो, फार एक्झॉस्टिंग असू शकतो. लाईक टू बी ऑनेस्ट, काहीच एवढं प्रेशरायझिंग नव्हतं. फार सिम्पल वेने पूर्ण प्रोसेस पूर्ण होतं. पेपर पण फार चांगल्या लेवलचा होता. It was not completely hard or not completely easy, but it was a moderate paper. म्हणजे लाईक एस्पेशली जर बायोबद्दल बोलायचं झालं तर मला असं वाटतं की तो NCERTच्या बाहेर नव्हता गेला. Completely NCERT based paper होता. It was nice. Just तुम्हाला PYQजवर फोकस करायचं आहे, कारण ते खूप इम्पॉर्टंट आहे, कारण NEET previous year questions.
PYQ म्हणजे काय? हां,
So basically NEET एक अशी एक्झाम आहे की खूप प्रिडिक्टेबल पेपर असतो, की लाईक म्हणजे लास्ट इयरच जर कोणी पेपर बघितला असेल तर लास्ट इयर कॅपॅसिटरवर क्वेश्चन आलेला, तर सेम क्वेश्चन ह्यावेळेस रिपीट झालेला, तो प्रोबॅबली नेक्स्ट इयर पण रिपीट होऊ शकतो. सो PYQs धरूनच लाईक स्टडी करावा आणि मग त्याच्यानंतर लाईक जेवढं तुमची कॅपॅसिटी असेल त्या accordingly per chapter like 100 or so questions केले पाहिजे असं वाटतं. बायो बेसिकली असं आहे की ॲटलिस्ट 2 डिजिट नंबरमध्ये तुमची NCERT reading झाली पाहिजे. It is like I think that is more than enough to get a good score.
ते जाऊ दे स्कोर बीर. How was the experience?
Good.
Like it was your first, not first but one of the first competitive exams. काय कसा होता?
काहीच नाही, like I was pretty chill. I guess सगळ्यांनी तसं राहायला पाहिजे, कारण like your mental health is more important than the exam, to be honest. आणि तुम्ही इथून पीसने असाल तर तुमचा पेपर पण खूप चांगला जाईल. जस्ट फेल झाली तर एक्सेप्ट it.
आणि फेल झाली तर?
आणि again like 20, like sorry, 25 lakh स्टुडंट्सवर 90,000 seats आहे फक्त. सो I think याच्यात कम्प्लिटली स्टुडंट्सची पण तर चूक नाही आहे. सो नसेल होत तो it's fine.
नाही, मग स्टुडंटची चूक नाही, मग कोणाची चूक आहे?
आता हे खूप, it is basically the government. म्हणजे मी खोटं बोलून काही पॉईंट नाही, कारण एवढ्या कमी सीट्स एवढं पण नसावं.
कॉम्पिटिशन असावं एवढं पण नसावं.
आणि अजून काय बोलणं होतं?
ठीक आहे, it is not the last exam. तुम्हाला जर रिपीट करायचं, तुम्ही रिपीट करू शकता. किंवा बायो एक अशी डायव्हर्स फील्ड आहे, खूप सारे ऑप्शन्स आहे आणि if you are actually in love with the subject, तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये हॅप्पी राहाल. It is all up to you. Just stay calm and get started. आता लाईक नवे ॲडमिशन्स वगैरे पण स्टार्ट झाले असतील, so just take it easy, study like it is a normal thing, it is not a competitive exam. अशा याने स्टडी करा. It will be very awesome for you.